सोलापूरकरांना इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर भरघोस डिस्काउंट व आकर्षक ऑफर्स देणारे सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक चोवीस जानेवारी ते तीस जानेवारी पर्यंत इलेक्ट्रो दोन हजार चोवीसचे आयोजन. दररोज दुपारी चार ते साडेनऊ वाजेपर्यंत आणि रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. पत्ता: विष्णू मिल कंपाऊंड, मरियाई चौक, इंद्रधनुजवळ, सोलापूर. टीप: प्रवेशिकांवरती दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ.
ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
रोहित पवारांच्या ईडीच्या नोटिसीच्या संदर्भामध्ये त्यांना जे चौकशीला बोलवलेलं आहे त्या ठिकाणी ते चौकशीचा सुद्धा राजकीय इव्हेंट करू पाहतायत. एका बाजूला ते म्हणतात की माझ्यावर ही ईडीची चौकशी लावण्यामागे कुणाचा तरी हात आहे, त्यांना केंद्रीय यंत्रणांच्यावर त्या ठिकाणी कुणाचा तरी दबाव आहे असं सूचित करायचं आहे. एका बाजूला ते म्हणतात की कर नाही तर त्याला डर कशाला, आणि जर चौकशी करता त्यांना जायचंच आहे तर त्याच्याकरता कार्यकर्त्यांचा लवाजमा घेऊन जाऊन शक्ती प्रदर्शन करण्याची आवश्यकता काय आहे? म्हणजे या प्रकरणाचा देखील ते पॉलिटिकल इव्हेंट करू पाहत आहेत. त्यांनी जर काही चुकीचं काम केलं नसेल तर त्यांना काहीच होणार नाही. अशा पद्धतीच्या अनेकांच्या अनेक पातळ्यावर चौकशा चालू असतात. कुणाला ईडीची नोटीस जाते, कुणाला इन्कम टॅक्सची जाते, कुणाला सीबीआयची चौकशी होते. राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सोबतच अनेक व्यापारी, उद्योगपती यांच्यावर देखील अशा पद्धतीच्या नोटिसा येत असतात. आपण बऱ्याच दिवसापासून पाहतोय की राज्यात अनेक ठिकाणी वेगवेगळ्या उद्योगांवर सुद्धा धाडी पडलेल्या आहेत. त्यामुळे आपण चुकीचं काही केलं नसेल तर विनाकारण त्याचं पॉलिटिकल इव्हेंट करून कुणावर तरी खापर फोडण्यापेक्षा आपण जर क्लीन असाल तर त्या ठिकाणी त्या एजन्सी मार्फत तुम्हाला क्लीन चिट मिळेल, एवढी चिंता कशाला करता?